स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. रंगपंचमीच्या दिवशी भर दिवसा शिर्डी साकुरी शिव येथील एका बंगल्याचं कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न झाला. मात्र एका सुज्ञ नागरिकाच्या सतर्कतेनं इंडिका गाडीतून आलेल्या या चोरट्यांचा डाव फसला. हे संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. घटनास्थळी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे तसेच परिसरात राहणारे काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन माहिती घेतली आहे. शिर्डी साकुरी शिव या ठिकाणी साईराख निवास या नावानं हा बंगला असून या बंगल्याचे मालक मुथ्थू कृष्णन हे चेन्नईचे असून कधी कधी या बंगल्यावर येत असतात आणि हा बंद बंगला मोठ्या शिताफीनं फोडून जबरी चोरी करण्याचा इरादा शेजारीच राहणारे रवींद्र शिंदे यांच्या सतर्कतेनं फसला असून आता शिर्डी पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे या चोरट्याचा शोध घेत आहेत.
शिर्डी साकुरी शिव येथे दुपारी एक वाजेच्या सुमारास अ, सजन वस्ती सजन वस्ती रोड इथे आहे ना एक अ, चोरी घरफोडी होण्याचा प्रयत्न चालू होता. मी शेजारील रहिवासी आहे तिथे आणि साधारण इंडिका कारमधून चार पाच लोक आले. त्यांनी अ, संशय आल्यामुळं मी काय त्यांना विचारलो, म्हणजे विचारण्यासाठी धावलो होतो तोपर्यंत ते काय केलं, घर तोडायचं अ, कुलूप तोडलं होतं त्यांनी शेजारील बंगल्याचं. ते शेजारील अण्णा जे आहे ते चेन्नईचे आहे रहिवासी. त्यांनी पाळत ठेवून चार पाच दिवस आधी त्यांनी चौकशी केलेली असावी याच्या आधी आणि त्यांनी लॉक तोडला. लॉक तोडून मी त्यांना विचारलं, म्हणजे पळलो, कोण आहे? तर तोपर्यंत ते मग अ, भागण्यात यशस्वी झाले. ते एक डाऊट आल्यामुळं मी आता नेटेच राहत येऊन आलो होतो आणि एक मा बरं दहा पंधरा मिनिटापासून कार उभी होती तिथं. तर त्या कारमध्ये डाऊट संशय अ, आला की नेमकं व्यक्ती पंधरा मिनिटापासून उभे आहे, ते कशामुळं? तोंडाला मास्क वगैरे बांधलेले होते त्यांनी. त्यानंतर त्यांनी मी घरात गेलो. घरात गेल्याच्या नंतर त्यांनी तोपर्यंत शेजारील गेटवरून उड्या मारून परत आतमध्ये आले. मी परत बाहेर आल्यावर बघितलं तर दोन माणसं उडी मारून आतमध्ये जात आहे इकडं. आणि तेवढ्या वेळात मी तिकडून ओरडलो तर मग ते लॉक तोपर्यंत तोडलेला होता त्यांनी तोड, पण मी ओरडल्यामुळं ते तोपर्यंत पळाले आणि माझ्यावर पण त्यांनी चाकू वगैरे त्यांनी मला हे दिली, तू मागं हो, नाही तर चाकूने तुला हे करतो. मी मागं पळलो, पण तोपर्यंत ते अं, पळून जाण्यात यशस्वी झाले. ते कुरे साहेब आहे, त्यांना ते माझ्याकडे नंबर होता, मी त्यांना कॉल केला. ते आस्तगावहून लगेच दहा पंधरा मिनटं तिथं दाखल झाले. तसंच अं, पोलीस निरीक्षक साहेब पण आले होते, सचिन भाऊ चौगुले ते पण आले होते. त्यांनी सगळ्यांनी घटनास्थळी येऊन आता भेट दिलेली आहे, C C T V footage वगैरे पण बघितलं आहे आणि ते पुढील आता कारवाई करता येते, तपास करताय. जे घर ऑनर आहे त्यांना पण या गोष्टीची कल्पना दिली आहे, ते पण अं, आता दाखल गुन्हा दाखल करण्याबद्दल हे करतीलच पुढे.
शिर्डी साकुरी शिवाला आमचे अ, किशोर सदन यांच्या प्लॉटिंगमध्ये अ, अनेक बंगले झालेले आहेत आणि अद्ययावत असे ते बंगले आहेत. या ठिकाणी भर दिवसा दरोड्याचा प्रयत्न झाला. सुदैवाने या ठिकाणी बंगल्यामध्ये कुणी नव्हतं. चेन्नईचे साई भक्त या ठिकाणी त्यांनी हा बंगला त्यांच्या अ, साठी बांधून ठेवलेला आहे आणि ते या बंगल्यात नव्हते, म्हणून जीवितहानी कुणाची झाली नाही. आणि त्याच्यानंतर या बंगल्यात चोरांनी प्रवेश केल्यानंतर त्या घरफोडीचा जर प्रकार आपण सी सी टी व्हीमध्ये तुम्ही आता बघा, त्या सी सी टी व्हीमध्ये जो प्रकार झालेला आहे, घर फोडताना अतिशय पारंगत अशा प्रकारचे हे चोर आहेत आणि त्यांची शरीरयष्टी त्या लोक म्हणजे आपण प्रोफेशनल हा जो त्यांचा चोरीचा धंदा आहे त्यातला हा प्रकार, परंतु घरामध्ये प्रत्येक बेडरूमला लॉक असल्यामुळे त्यात त्यांचा वेळ जात होता. तितक्या वेळात आजूबाजूच्या काही महिलांनी, आमच्या भगिनींनी आमचे शिंदे साहेबांना त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट केला. ते या याच्या बाजूच्या बंगल्यातून ते पळत आल्यानंतर त्यांनी लगेच ते सावध झाले सगळे सगळे आणि पटकन लगेच बाहेर आले आणि गाडीत बसून निघून गेले. त्यांना सुद्धा धमकी दिली, जा पुढे येऊ नको नाही तर बघ तुझा कार्यक्रम करू. काय शिर्डीमध्ये सुरू आहे, शिर्डीमध्ये हे जे सगळे प्रकार सुरू आहे या प्रकारांना या प्रकारांना तातडीनं आळा बसणं खरं गरजेचं आहे. पोलीस देखील <clears throat> कसोशीने यासाठी प्रयत्न करत आहेत, परंतु घटना मात्र थांबायचं नाव घेत नाही. आज तर हद्द झाली, भर दिवसा दुपारी एक वाजता रंगपंचमीचा आजचा दिवस आहे आणि अशा प्रकारच्या घटना म्हणजे ह्या फार चिंताजनक असा प्रकार आहे. आज आमच्या आधीच एक महिना दोन महिने झाले इथं शिर्डी साकुरी शिवाला एक मर्डर झाला होता, गावात जे मर्डर झाली त्यातला एक मर्डर शिवाला झालेला होता. आज परत दिवसा घरफोडीचा प्रयत्न, म्हणजे लोकांच्या मध्ये याच्यामुळं भीतीचं वातावरण निर्माण होत आहे.
आणि याच्यासाठी माझी पोलिसांना कळकळीची विनंती आहे. घरफोडी झाली, घरफोडीमध्ये काही चोरीला गेलं नाही, कोणाला काही झालं नाही म्हणून या प्रकरणाकडे दुर्लक्ष करू नये. सीसीटीव्ही आहे, सगळं काही शिस्त व्यवस्थित सगळं तुमच्या हातात आहे. या चोरांचा तातडीने तपास लावावा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, आजच्या निमित्ताने मी मागणी करत आहे.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव, काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.